पंढरपुरातील चंद्रभागेच्या स्वच्छतेला सुरुवात पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या स्वच्छतेला सुरुवात झालेली आहे, आहे अहिल्यानगर येथील भाविकांकडून मंदिर समिती कर्मचारी यासह पंढरपूर नगरपालिकेच्या सहाय्यानं अहिल्यानगर येथील दीडशे ते दोनशे भाविकांनी चंद्रभागा नदी स्वच्छ करण्यास सुरुवात केलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांनी एक दिवस काढून चंद्रभागेच्या स्वच्छतेला यावं असं आवाहन अहिल्यानगर येथील भाविकांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे मी जगन्नाथ महाराज भोसले अहिल्यानगर श्रीगोंदा तालुका कोळगाव आम्ही तेरा चार दोन हजार चोवीसपासून पांडरंगाच्या संकेतानुसार या चंद्रभागा स्वच्छता अभियानासाठी आमचे विठ्ठल महाराज जाधव यांना संकेत झाला आणि त्या हिशोबाने आम्ही कधी दोनशे कधी अडीचशे कधी दीडशे कधी शंभर अशी स्वयंस्फूर्तीने स्वखर्चाने माणसं येतात आणि एक दिवस पूर्ण स्वच्छता करून जातात पंढरपूर नगरपालिका हैवा जी सी बी आणि लागणारे स्वच्छतेला वस्तू देत असतात आणि आमची एक आहे संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आहे की आपण इथं घाण टाकू नये जसं आमच्या गावकऱ्यांनी सामुदायिकरित्या स्वच्छतेसाठी स्वखर्चाने येऊन इथं सेवा करतात तसं संपूर्ण महाराष्ट्रातील गावोगावांच्या लोकांना मी विनंती करतो की आपण येऊन एक दिवस वर्षातला एक दिवस आपण एका गावचा काढा आणि स्वच्छता करा म्हणजे ज्या प पुंडलिकासाठी पांडुरंग परमात्मा आले त्याच्या सभोवताली घाणीचं मोठं साम्राज्य पसरलं आहे आणि याच्यापासून सामाजिकदृष्ट्या आरोग्याच्या दृष्ट्या पाणी खराब आणि अध्यात्माच्या दृष्टीनं अजिबात चुकीचंच आहे तर अशी विनंती सर्वांना की सर्वांनी या चंद्रभागात स्वच्छ कशी राहील याची काळजी घ्यायची बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी पंढरपूर